चांदणकाळी आंदणवेळ, गलगल फुलते अंजनवेल. चांदणकाळी आंदणवेळ, गलगल फुलते रंजनवेल. आनंदाला फुटून फांद्या, निळे पाखरून घेते झेल, निळे पाखरून घेते. चांदण काळी सलते सुख, चांदण काळी सलते सुख, धूप कसे दरवळते धूप कसे दरवळते. चंद्रमणीसा शब्द निथळुनी, डुले घेऊनी छंद अचूक, डुले घेऊनी छंद अचूक. चांदण काळी झुलतो फूल, थडगे देखील बनते फूल. चांदण काळी झुलतो फूल, थडगे देखील बनते फूल. शिळे शिळेवर स्वप्न कळेते, रत्नोपम उमटे पाऊल, रत्नोपम उमटे पाऊल. चांदण काळी आंदणवेळ, जग सगळे टिपऱ्यांचा खेळ. चांदण काळी आंदणवेळ, जग सगळे टिपऱ्यांचा खेळ. सृष्टीवरती करते वृष्टी, सृष्टीवरती करीते वृष्टी, स्वरपुष्पांची अमृतवेल, स्वरपुष्पांची अमृतवेल. चांदण काळी आंदणवेळ, चांदण काळी आंदणवेळ. रे थांब जरा, रे थांब जरासा, वळून जरा बघ निघ तुझ्या मग, अटळ अनंत प्रवासा रे थांब जरासा. शून्य वाट अन नयन काठरे, अधिकची आवडी चिवट गाठरे. ताट पूजेचे पडले अवचित, ताट पूजेचे पडले अवचित, थुपतो मात्र उसासा रे थांब जरासा. वळून जरा बघ निघ तुझा मग, अटळ अनंत प्रवासा रे थांब जरासा. खोटे मीठे श्याम घनासम, खोटे मीठे श्याम घनासम, गुन्हा श्रावणातल्या उन्हासम, गुन्हा श्रावणातल्या उन्हासम. भूलही मृदू मृग जलज फुलासम, जीव सुखातही प्यासा रे थांब जरासा रे थांब जरासा. माझ्या घरच्या पाहुण सजणा, ढळ गेला रे अढळ कुंपणा, ढळ गेला रे अढळ कुंपणा, घरीच कोणी बनूनी पाहुणी, घरीच कोणी बनूनी पाहुणी, आसुसली वन वासारे थांब जरासा, थांब मुसाफिर वळख व्यथा रे, मुक्या चितेची जाण कथा रे वीरान कथा रे, बसली ती सामान बांधून, बसली ती सामान बांधून, घेत तुझा कानोसा रे थांब जरासा, तू दिवसाचा सांज कवडसा, तू दिवसाचा सांज कवडसा, कसा धरावा तुझा भरवसा, पुढल्या काळोखात उद्यांचा दे हासून दिलासा रे थांब जरासा, वळून जरा बघ निघ तुझ्या मग, अटळ अनंत प्रवासा रे थांब जरा.
गिरीदरीतून झरे नभे हे हिरे उसळती निळे, ढगाढगातून अन पाऱ्यापरी ऊन गळे कोवळे. उदंड पाणी जिकडे तिकडे पाच फुले मोहरे, सुखे जडावून चढन उतरती सुस्त गुरे वासरे. त्रिदोषनाशक श्वास सोडिती मुनिसम वन्यौषधी, कुंकुम चर्चुनी दे माऊल्या न कळे आल्या कधी. ऋषी कुणी मंडूक संपवुनी उपनिषदाची ऋचा, रविकिरणांचे भस्म लावूनी उबवित बसला त्वचा. हवेत फिरते कुणी पाखरू घुमत भिंगरी परी, वरख लपेरी लावून झुलती सुमने दर्भांकुरी. फुलली पत्री सुख सर्वत्री जीवन गात्री स्फुरे, फुलली पत्री सुख सर्वत्री जीवन गात्री स्फुरे, कुरणातून जल तुडवित उडवित बागडती लेकरे. सुरमा अत्तर घालून हिंडे वारा स्वप्नामधी, परी नभोडा धुंदितच ही गात चालली नदी. सालंकृत हिरव्या हातावर गोंजारित पारवा, वनदेवी पंखातून पळवी काय वदा आठवा.
वडील धाऱ्या पोथी कीर्तन घरोघरी मंदिरी, सणसे दिन हे क्रमू सुखाने आपण उघड्यावरी. विसरू खंती पाया पुढती प्राजक्ताचे सडे, विसरू खंती पाया पुढती प्राजक्ताचे सडे, हसती युवती कटाक्ष त्यांचे भांगाहून वाकडे. कृतज्ञतेने उत्साहाने पाहू मागे पुढे, स्मरू आदरू आले येतील जे जे अमुच्याकडे, येतील जे जे अमुच्याकडे. बोरकरांनी लिहिलेली ही शेवटची कविता. त्यांना मोतीबिंदू झाला होता आणि डोळ्याचं ऑपरेशन ठरलं होतं. तर त्याच्यानंतर मला नीट दिसेल का, मला लिहिता येईल का, बघता येईल का, असा विचार त्यांच्या मनात आला आणि त्यावेळी त्यांनी ही कविता लिहिली. पण ती सुद्धा काळोखाचं स्तोत्र लिहिलं, तमस्तोत्र. ओम नमः श्री भगवंतमा प्रकाश जनका पुरुषोत्तमा, तुझिया महिम्या नाही सीमा, उपमा शब्द सर्व थिटे. बापा तुझिया ओटी पोटी तारा मंडले असंख्य कोटी, ज्योतिष्कमळे अतिचोखटी गोमटी लावण्य भंडारे. त्यांचीच जी आदिम ज्योती अमृतनामे बोलती श्रुती, ती तू पेरून गर्भस्थिती निवांती मज जोजविले. तिजमुळेच उघडिता डोळे, त्यांनी कवळिले ब्रह्मांड सगळे, राहिले जे त्याही वेगळे तेही पाहिले अंतर्दृष्टी. अति पाहून क्षीणता दिठी, तूच त्या ते लाविली ताटी, निजकवणेची घालून मिठी क्षीण शेवटी वारिले. ऐसा तू गा दातारू निजानंदाचे आवारू, मृत्यू होऊनी माझा भारू सारोद्धारू वाहिलासी. आता दृष्टी जाहली क्षीण, म्हणून तुझिया चरणी लीन, आलिंगोनी मज नवीन सुवर्ण दृष्टी दे बापा. जे जे काही पाहीन नवे ते ते सर्व गाईन भावे, प्रसाद मानून तुझ्याच नावे सर्वात्मभावे समर्पिन.